संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, अशाची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आता दिसून येईल. लाडकी बहीण योजना हा कन्सेप्ट ह्या महायुतीनं काँग्रेसचा ढापलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. महालक्ष्मी योजना या अंतर्गत हेच 1500च्या ऐवजी आम्ही 3000 रुपये महिन्याला या महिलेच्या, या प्रत्येक बहिणीच्या आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. आत्ताच तिजोरीमध्ये खळखळाट आहे, आत्ताच तिजोरी सगळी रिकामी दिसते. तर आत्ता रिकामी जी दिसते हे खोके सरकारनं रिकामी केलेली दिसते तुम्हाला. कोल्हापूर शहरातल्या रस्त्यांचं टेंडर घ्या, तुम्हाला रस्ता दिसतेच का हो 100 कोटीचे?
नमस्कार, मी नवाब शेख. शाहू न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. आपण सध्या आहोत कोल्हापूर उत्तर मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी. आपल्या सोबत आहेत कोल्हापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष माजी नगरसेवक सचिन चव्हाण. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या कोल्हापुरातील उत्तर विधानसभा मतदारसंघाचं एकूण चित्र. काय सांगाल सचिन?
आत्ता उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर यांनी आजच्या घडीला तरी प्रचारामध्ये आणि जनसामान्यांच्या मध्ये आघाडी घेतलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. कारण यामध्ये आज जनतेमध्ये एक असा उत्साह आहे की आपल्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता आज आमदार या पदापर्यंत पोहोचण्यासाठी आपण त्यांना या ठिकाणी उत्स्फूर्तपणे मदत करावी, उत्स्फूर्तपणे मतदान करावं, अशी एक भावना लोकांच्या मध्ये या ठिकाणी तयार होत आहे आता असताना आपल्याला दिसेल. आणि प्रचाराची रणधुमाळी म्हटली तर प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आज काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, सगळ्यांनी प्रचारामध्ये या ठिकाणी मुसंडी मारलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि जनसामान्यांच्या जर प्रतिक्रिया तुम्ही आता बघितल्या तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, अशाची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आता दिसून येईल.
आपण कोल्हापुरातील काँग्रेसचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी याबाबत पुढाकार घेतलेला आहे. पेठापेठामध्ये राजू लाटकर यांचं चिन्ह पोहोचवण्याची जबाबदारी इथल्या माजी नगरसेवकांच्यावर आहे काँग्रेसच्या, तसंच शिवसेना ठाकरे गटाच्या लोकांच्यावर आहे, तशीच राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे आहे. आपण याबाबत काय नियोजन केलंय समविचारी पक्षांबरोबर?
आज आपण महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे प्रचार करत असताना आज पेठापेठांमध्ये आज अत्यंत सूक्ष्म पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आपल्याला शिस्तबद्ध नियोजन पाहायला मिळेल. प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक गल्लीतल्या कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये आपल्याला प्रचार या ठिकाणी पोहोचलेला दिसून येईल. तिथं पॉम्पलेट असतील, तिथं आमच्या महिला कार्यकर्त्या जात असतील, आमचे तिथले तरुण कार्यकर्ते जात असतील, सगळे एकत्रितपणे आम्ही या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात असताना सर्वसामान्यांच्या पर्यंत आमची भूमिका आणि आमच्या उमेदवाराची भूमिका जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम या ठिकाणी करत आहोत.
लाडकी बहीण योजनेचा मतदारांच्यावर कितपत परिणाम पडेल असं वाटतंय आणि काँग्रेसने याच्यावर काउंटर काय केलेलं आहे?
लाडकी बहीण योजना हा कन्सेप्ट ह्या महायुतीनं काँग्रेसचा ढापलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. ढापलेला या ठिकाणी हा जो संकल्प आहे, त्यांनी जो या ठिकाणी लाडकी बहीण योजना ही आज कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार सत्तेत आहे त्या ठिकाणी सुरू आहे आणि आज उद्या आम्ही सत्तेत आल्यानंतर, महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर महालक्ष्मी योजना या अंतर्गत हेच 1500च्या ऐवजी आम्ही 3000 रुपये महिन्याला या महिलेच्या, या प्रत्येक बहिणीच्या आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत.
याबाबतची आपण काय तयारी केलेली आहे?
या ठिकाणी आपण जर तयारी बघितली तर 3000 रुपये आपण म्हणणार नवाबी कशा पद्धतीने देणार? आत्ताच तिजोरीमध्ये खळखळाट आहे, आत्ताच तिजोरी सगळी रिकामी दिसते. तर आत्ता रिकामी जी दिसते हे खोके सरकारनं रिकामी केलेली दिसते तुम्हाला. आज त्यांच्या ज्या तुम्ही ज्या पद्धतीनं वारेमाप पद्धतीनं आज कॉन्ट्रॅक्टरांच्यावर यांनी पैसा जो उधळलेला आहे, ज्या ज्या ठिकाणी रस्त्यात असू दे, तुम्ही कुठलेही टेंडर काढा, प्रत्येक आता जर बोलायचं झालं ना तर कोल्हापूर शहरातल्या रस्त्यांचंच टेंडर घ्या, तुम्हाला रस्ता दिसतील का हो 100 कोटीचे? हा, अशा पद्धतीनं पैसे टेंडर लावायचं आणि टक्केवारी मोजायची, हे या सरकारची टक्केवारी सरकार आहे. ह्या सरकारची ही टक्केवारी बंद पडल्यानंतर ज्या समाजोपयोगी या ठिकाणी ज्या जनकल्याणाच्या योजना आहेत, या योजनांच्यावर या ठिकाणी महाविकास आघाडी चांगल्या पद्धतीनं संयोजन नियोजन करून सुनियोजन करून हे 3000 रुपये या ठिकाणी आमच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा करणार आहे.
कोल्हापुरातले जे मित्र पक्ष आहेत काँग्रेसचे, महाविकास आघाडीतील मित्र पक्ष, त्यातील बरेचसे नेते हे तुमच्या प्रभागामध्ये शिवाजीपेठ परिसरात, मंगळपेठ परिसरात, त्यांच्यासोबत प्रचारासंदर्भात काय नियोजन नेमकं आपण केलं?
आज सकाळीच आपण बघितलं असेल, आज सकाळी शिवसेनेचे जे शहरप्रमुख माझे मित्र रविकिरण इंगवले यांनी आज सकाळी मोटरसायकल रॅली, त्याचबरोबर रिक्षा रॅली, रथ अशा पद्धतीनं प्रत्येक जण या ठिकाणी एक आपण उमेदवार, मी स्वतः उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वजण रिंगणात तुम्हाला पाहायला मिळेल.